आदर्श शैक्षणिक संकुलातील आणखी एका मोठ्या अभ्यासक्रमाला मान्यता. आदर्श शैक्षणिक संकुलात वैद्यकीय क्षेत्रात नव्या करिअरला संधी. बीएससी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी आदर्श महाविद्यालयाला शासनाची मान्यता. आदर्श शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची माहिती. आदर्श संकुलामध्ये ए एन एम व जी एन एम नर्सिंगचे अभ्यासक्रम होणार सुरू. शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या आदर्श नर्सिंग कॉलेज या बीएससी नर्सिंग महाविद्यालयास महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याकडून शैक्षणिक व दोन हजार पंचवीस सव्वीस पासून मान्यता दिली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली आहे. विटा भवानीनगर कुंडल रोड येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये महाविद्यालय सुरू होत असून लवकरच विद्यार्थ्यांना प्रवेश देणं सुरू होणार आहे. यापूर्वी आदर्श संकुलामध्ये ए एन एम व जी एन एम नर्सिंगचे अभ्यासक्रम शिकवले जात असून या महाविद्यालयामुळे येथील विद्यार्थ्यांना बीएससी पदवी प्राप्त करणं नर्सिंग सोयीचं जाणार आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण मुंबई यांनी सक्षमता तपासणी समितीच्या अहवालाच्या आधारावर केलेली शिफारस विचारात घेऊन या महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस साठी साठ विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह अभ्यासक्रम सुरू करण्यास महाराष्ट्र शासनानं मान्यता दिली आहे. ए एन एम नर्सिंग व जी एन एम नर्सिंगमधील विद्यार्थ्यांनाही पुढे डिग्री पूर्ण करण्यासाठी या महाविद्यालयाचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध असणार असल्याचं ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी सांगितलं आहे.